महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील सध्याची सर्वात मोठी बातमी म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि भोर राळगड मुळशी मतदारसंघाचे माजी आमदार sangram thopte यांच्या संभाव्य पक्षांतराची चर्चा. सूत्रांच्या माहितीनुसार sangram thopte लवकरच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. ही बातमी काँग्रेससाठी पुणे जिल्ह्यात आणि विशेषतः बारामतीच्या राजकारणात मोठा धक्का मानली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपने काँग्रेसला कमकुवत करण्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक रणनीती अवलंबली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसचे आणखी काही बडे नेते भाजपच्या संपर्कात आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेसच्या भवितव्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर संग्राम थोपटेंच्या संभाव्य पक्षांतरामुळे भोर मतदारसंघासह बारामती आणि पुणे जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात याचा सविस्तर आढावा घेणे गरजेचे आहे. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sangram thopte आणि भोर मतदारसंघातील थोपटे कुटुंबाचे वर्चस्व याबद्दल थोडक्यात पाहूया. sangram thopte हे भोर राळगड मुळशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असून त्यांनी 2009, 2014 आणि 2019 अशा 3 वेळा या मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. भोर हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो, जिथे थोपटे कुटुंबाचे दशकांपासून वर्चस्व आहे. संग्राम यांचे वडील माजी शिक्षण मंत्री anantrao thopate यांनी 1972 ते 2004 या कालावधीत तब्बल 6 वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. 1972 मध्ये अपक्ष म्हणून पहिला विजय मिळवणाऱ्या अनंतराव यांनी 1980 ते 1999 या 19 वर्षाच्या कालावधीत सलग काँग्रेसकडून निवडणुका जिंकल्या. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरही थोपटे कुटुंबाने काँग्रेसशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांचे पक्षातील महत्त्व अधोरेखित झाले. 1972 ते 2024 या 52 वर्षांपैकी 45 वर्ष भोर मतदारसंघाची आमदारकी थोपटे कुटुंबाकडे राहिली आहे. हे या कुटुंबाच्या राजकीय ताकदीचे द्योतक आहे. संग्राम थोपटेंच्या संभाव्य पक्षांतराची चर्चा 22 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या भाजप प्रवेशाच्या शक्यतेमुळे तीव्र झाली आहे. त्यांनी नुकतीच आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावली, ज्याचे नेमके कारण अस्पष्ट आहे. मात्र राजकीय वर्तुळात या बैठकीचा संबंध त्यांच्या पक्षांतराशी जोडला जातोय. संग्राम थोपटेंच्या या निर्णयामागे अनेक कारणे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी आणि पक्षातील त्यांचे कमी होत चाललेले महत्त्व.
2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर विधानसभा अध्यक्षपदासाठी संग्राम थोपटेंचे नाव आघाडीवर होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या नियुक्तीला विरोध केल्याची चर्चा होती, ज्यामुळे थोपटेंना हे पद मिळाले नाही. यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण झाली असण्याची शक्यता आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंचा पराभव. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला, ज्यामुळे थोपटे कुटुंबाच्या भोरमधील वर्चस्वाला तडा गेला. या पराभवाने संग्राम थोपटेंना राजकीय भवितव्यासाठी नवीन पर्याय शोधण्यास प्रवृत्त केले असावे. तिसरं कारण म्हणजे भाजपची आक्रमक रणनीती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 2029च्या निवडणुकांसाठी 100%चा नारा दिलाय, ज्या अंतर्गत भाजप स्थानिक पातळीवर वर्चस्व असलेल्या नेत्यांना आपल्याकडे खेचत आहे. sangram thopte यांच्यासारख्या नेत्याचा समावेश भाजपसाठी बारामती आणि पुणे जिल्ह्यातील राजकारणात मोठा फायदा ठरू शकतो. संग्राम थोपटेंच्या पक्षांतरामुळे काँग्रेसला पुणे जिल्ह्यात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आता संग्राम थोपटेंच्या संभाव्य पक्षांतरामुळे काँग्रेसचा भोरमधील पारंपरिक मतदारसंघ आणि कार्यकर्त्यांचा मोठा गट भाजपकडे सरकण्याची भीती आहे. भोर हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे, जिथे पवार कुटुंबाचं वर्चस्व आहे. थोपटे कुटुंबाने यापूर्वी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला आणि नंतर अजित पवार यांच्या गटाला आव्हान दिले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देऊन सुनेत्रा पवार यांच्या पराभवात महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता थोपटेंच्या भाजप प्रवेशामुळे बारामतीत पवार कुटुंबाच्या वर्चस्वाला थेट आव्हान निर्माण होऊ शकतं. भाजपने बारामतीत आपली ताकद वाढवण्यासाठी पद्धतशीरपणे पावलं टाकली आहेत. sangram thopte यांच्यासारख्या स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या नेत्याला पक्षात सामील करून घेणे ही त्याच रणनीतीचा भाग आहे. बारामती हा शरद पवार आणि अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 2024च्या विधानसभा निवडणुकीत थोपटेंचा पराभव घडवला, ज्यामुळे थोपटे आणि पवार कुटुंबातील तणाव पुन्हा एकदा समोर आला. आता भाजपने थोपटेंना आपल्याकडे खेचून पवार कुटुंबाच्या प्रभावाला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे 2029च्या विधानसभा निवडणुकीत बारामती आणि भोर मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, जिथे भाजप, राष्ट्रवादी congress आणि congress यांच्यात चुरस पाहायला मिळेल. थोपटे आणि पवार कुटुंबातील राजकीय वैराचीमुळे 1999च्या निवडणुकीपर्यंत जातात. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर शरद पवारांनी थोपटे कुटुंबाला आपल्यासोबत येण्याची ऑफर दिली होती. मात्र anantrao thopate यांनी काँग्रेसशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला. यामुळे पवारांनी भोर मतदारसंघात प्रचंड ताकद लावली आणि 1999 मध्ये अनंतराव थोपटेंचा पराभव घडवला. या पराभवाने थोपटे कुटुंबाला मोठा धक्का बसला, कारण त्यावेळी अनंतराव यांना काँग्रेसच्या सत्तेत मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानलं जात होतं.
त्यानंतर 2024 मध्ये अजित पवार यांच्या गटाने संग्राम थोपटेंचा पराभव घडवला, ज्यामुळे थोपटे कुटुंबाची राजकीय ताकद कमी झाल्याचं दिसून आलं. आता संग्राम थोपटेंच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे थोपटे कुटुंब पवार कुटुंबाला प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहे. संग्राम थोपटेंच्या संभाव्य पक्षांतरामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणे उदयास येण्याची शक्यता आहे. काँग्रेससाठी हा मोठा धक्का असेल तर भाजपसाठी बारामती आणि पुणे जिल्ह्यातील राजकीय ताकद वाढवण्याची संधी आहे. थोपटे कुटुंबाच्या भोरमधील वर्चस्वाचा फायदा घेऊन भाजप पवार कुटुंबाच्या बालेकिल्ल्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे 2029च्या विधानसभा निवडणुकीत भोर आणि बारामती मतदारसंघात रोमांचक लढत पाहायला मिळेल. संग्राम थोपटेंच्या निर्णयाकडे आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? थोपटे भाजपात प्रवेश करणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.